असाच एके दिवशी ऑफिसला निघालो. किल्ली, रुमाल, लॅपटॉप, टिफिन सगळं घेतलंय. जाताना बायकोला एक फ्लाईंगही दिला. तीही नई नवेली दुल्हनसारखी लाजली आहे. दिवसाची लई भारी सुरुवात. गाडी सुरू केली. पेट्रोलच्या काट्यानं मान टाकलेली. पाम पाम करत गाडी पेट्रोल पंपावर. 200चे टाकरे. त्यानं गाडीच्या टाकीत भुरभुरू पेट्रोल ओतायला सुरुवात केली. मी पॅन्टच्या खिशात हात घातला. तिथली जागा रिकामी. आईला, पाकिट विसरलो. वरच्या खिशात हात घातला, तोही रिकामा. आईला, फोनही विसरलो. माझा चेहरा पार उतरला. आजूबाजूला पाहिलं, कुणीही ओळखीचं दिसेना. प्रचंड लाज वाटायला लागली. तसा हा पंप ओळखीचा, घरापासून 1.5 किलोमीटरवर. गेली 20 वर्षे इथंच पेट्रोल भरतोय. पण हे एकतर्फी प्रेमासारखं. आता पंप ओळख देईल याची गॅरंटी वाटत नव्हती. दात ओठ खाऊन निर्णय घेतला. ठरलं, गाडी इथंच लावायची. इथं साली रिक्षाही मिळत नाही. जाऊ 1.5 किलोमीटर चालत. घरनं फोन आणि पैसे घेऊ. बायको सोडेल इथपर्यंत. प्रॉब्लेम एकच होता, 15 मिनिटात क्लायंट ऑफिसला पोचणार होता. बॉस पेट्रोलशिवाय पेटला असता. माझं टेन्शन माझ्या चेहऱ्यावर उघडू लागलं. पंपावरचा माणूस खुदकन हसला. होतं साहेब असं कधी कधी. उद्या द्या पैसे. माझ्या जीवात जीव. मी मनापासून त्याला thanks म्हटलं. पुन्हा त्याला दिलसे thanks म्हटलं. ऑफिस गाठलं. मी पोचलो आणि 5च मिनिटात क्लायंट आला. 1.5 तास त्याच्या सेवेत. तो पटला गटला, मोठी ऑर्डर मिळाली. बॉसही हसला. त्याचा हसू म्हणजे मोनालिसाच्या हसण्यासारखं, गूढ आणि दुर्मिळ. चलो चाय हो जाय. ऑफिसच्या खाली सदरूची टपरी. ऑफिसपेक्षा मला त्याच्याकडचा चहा जास्त आवडतो. मन प्रसन्न काही घडलं की मी तिथला चहा घेतो. मी जिना उतरून खाली. मस्त अदरकवाली चाय घुटक घुटक संपवली. खिशात हात घातला.
आपण पाकिट विसरलो हेही विसरलो. सदरूनं माझा चेहरा वाचला. सदरूला काही म्हणणार एवढ्यात त्यानंच माझ्या खिशात 100च्या 5 नोटा कोंबल्या. काय बी बोलू नका साहेब, रोजच्या गणगणीत इसरतं माणूस. अजून लागले तर सांगा, तुम्हासनी ऑफिसमध्ये कुणी बी दिले असते, पर तुम्ही कोणाला पैसे मागावं मला नसतं आवडलं. उद्या देतो म्हणून मला त्रास देऊ नका. जावा बिगी बिगी, साहेब कावतील तुमचं. मी चिडीचुप्प हलक्या पावलानं ऑफिसला परतलो. वरच्या खिशाला 500ची ऊब होती. त्या 500 रुपयांनी मी अंबानीहून श्रीमंत झालेलो. 1:30 वाजत आला. लंच टाईम झाला. एवढ्यात बायको ऑफिसात घामाघूम झालेली. तुम्हाला नाही, मलाच काळजी. पाकिट फोन विसरलात. तसं तुमचं पैसे वाचून काही अडणार नाही म्हणा, सगळी तुमचीच माणसं आहेत आजूबाजूला. पण मला खूप लागलं असतं. शक्यतो मागायची वेळ येऊ नये आपल्या माणसावर. घ्या तुमची इस्टेट. 100 फोन येऊन गेलेत त्याच्यावर. आणि तुमच्या त्या बचपन की सहेलीचं सुद्धा गेट टुगेदर आहे म्हणे. तुमच्या 91च्या बॅचचं. निस्तारा काय ते. मी चालले. बायको PT उषापेक्षा जास्त वेगानं गायब. पाकिट खिशात ठेवलं. आता तर मी भलताच श्रीमंत झालेलो. लंच टाईमनंतर बॉसच्या केबिनमध्ये. दार हलकंच लोटलं. केबिनमध्ये शिरणार तोच कानावर काही पडलं. बॉस बायकोशी बोलत होता. जानू, तुझा ड्रेस आणला असता का नक्की? <laughs> आज नेमकं वॉलेट विसरलोय. तुला दिसलं नाही का घरात? उद्या नक्की, प्लीज प्लीज रागवू नकोस प्लीज. हो नक्की उद्या. हा. मी केबिनबाहेर वेळ काढला. 1.75 मिनिटात फोनवरचं बोलणं संपलं. नॉक करून आत गेलो. पाकिटातल्या 2 गुलाबी नोटा बॉसच्या हातात कोंबल्या. Thanks म्हणू नका सर. पटकन मागे फिरलो. बॉसच्या चेहऱ्यावरचा सुटकेचा आनंद मी पाठीवरल्या डोळ्यांनी डोळे भरून बघितला. माझं पाकिट पुन्हा रिकामा. तरीही मी डबल श्रीमंत. ह्याला श्रीमंतीचा माज करावा तो रिकाम्या पाकिटाने. भरल्या पाकिटात ती मजा नाही. पाकिट. या पोस्टचे लेखक अज्ञात आहेत. ही पोस्ट शांतीलाल शर्मा, लातूर यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.